मुलांना Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पहेलगाम या धड्यावर प्रश्न उत्तर पाहणार आहोत. पहिला प्रश्न, छोट्या काश्मीरी मुलीला स्वर्ग मिळाल्याचा आनंद केव्हा झाला? उत्तर, लेखिकेने आपले जुने जोडे त्या मुलीला दिल्यावर तिला स्वर्ग मिळाल्याचा आनंद झाला. प्रश्न दुसरा, लेखिकेने निसर्गकन्या कोणाला म्हटले आहे? उत्तर, लेखिकेने निसर्गकन्या या काश्मीरी मुलीला म्हटले आहे. प्रश्न तिसरा, सकाळी लेखिकेला कोणत्या आवाजाने जाग आली? उत्तर, सकाळी लेखिकेला पक्ष्यांच्या मंजूळ कलरवाने जाग आली. चौथा प्रश्न, छोट्या काश्मीरी मुलीने लेखिकेला भेटीदाखल काय दिले? उत्तर, छोट्या काश्मीरी मुलीने लेखिकेला फुलांचा दस्ता भेट भेटीदाखल दिला. प्रश्न पाचवा, पहेलगामची वाट हा उतारा कोणत्या पुस्तकातून घेतला आहे? उत्तर, पहेलगामची वाट हा हा उतारा माझा उत्तरेचा प्रवास या पुस्तकातून घेतला आहे. सहावा प्रश्न, पहेलगामजवळून कोणती नदी वाहते? उत्तर, पहेलगामजवळून लिडर नदी वाहते. सहावा प्रश्न, पहेलगाम किती उंचीवर आहे? उत्तर, पहेलगाम सात हजार नऊशे फूट उंचीवर आहे. खालील प्रश्नांची प्रत्येकी दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, लेखिकेला कोणत्या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं? उत्तर, त्या मुलीच्या बोलण्यावरून लेखिकेला ति तिथल्या गरिबीचा अंदाज येत होता. इतकी निसर्गाची श्रीमंती असलेल्या या प्रदेशात एवढं प्रचंड दारिद्र्य असावं या गोष्टीचं लेखिकेला आश्चर्य वाटत होतं. दुसरा प्रश्न, लेखिकेने गौरीशंकर मंदिर व परिसराची कोणती माहिती दिली आहे? उत्तर, रस्त्यालगत लिडर नदीच्या किनारी गौरीशंकर मंदिर आहे. नदीच्या पलीकडे व्याघ्र पर्वतात एक पुरातन व छोटं मंदिर आहे. हिरव्यागार वृक्षांनी मंदिरावर दाट छाया धरली होती. दारात एक झुळझुळता झरा वाहत होता. पूर्वी इथे राजे लोक शिकार करायला येत असत. तिसरा प्रश्न, सायंकाळी पहाडावरून लेखिका व तिचे कुटुंबीय ग्रामकन्येसह केव्हा खाली उतरले? उत्तर, पश्चिमेच्या पहाडापलीकडे मावळत्या सूर्याची तांबूस उधळण होऊ लागली. पिवळसर किरणं वृक्षवेलींना गोंजारू लागली. आता अंधार पडेल याची खात्री होऊन लेखिका आपल्या कुटुंबियांसह त्या ग्रामकन्येला घेऊन खाली.